मॅक्स महाराष्ट्र मध्ये आपलं स्वागत आहे मी मुकुंद राज काकडे आज आपण अशा एका गावात आलो आहोत की ते गाव अक्षरशः त्या गावाला मशनभूमी नाही ही वारले अपले अपले हे, ता ता लोक कोण वारलं तर आपल्या रानात आपल्या शेतातच आग्नी देतात आपण अशा गावात आलो आहोत कोरेगाव तालुक्यातील हे डोंगर कुशीत वसलेले गाव म्हणजे दानेवाडी आणि या गावात आपण आत्ता आलो आहोत आणि जाणून घेणार आहोत की या लोकांच्या समस्या काय आहेत लोकप्रतिनिधी निवडणुकांपुरते येतात आणि आश्वासन देऊन जातात असं लोकांचं म्हणणं आहे परंतु त्यांच्याकडून थेट जाणून घेऊ की ग्रामीण भागाशी जानेवारीच्या समस्या काय आता काय सांगाल कशा पद्धतीने की तुम्ही या गावात राहता आणि मोठ्या प्रमाणात समस्या आपल्याला भेटावत प्रत्येक काय होते कारण पद्धतीने प्रत्येक काय सांग आता आधा दिवस पाणी प्यायला मिळाला पुरांना पाणी नाही निरुंना पाणी नाही तितक्या समस्या पाणी आम्हाला एकाच बंद आज आड कोडल्यात आमदार खासदार फोन हि बघायला येत नाही आम्ही समस्या स्वतः जाऊन भेटलो केलं काही नाही आम्ही जे आश्वासन एवढंच आहे काम चालू व्हायलाच पण आज चालू तर होईना फार इटकडे पैसे वर्ग केले आमक केलं तर पण ते कधी चालू व्हायचं पावसाळा चालू झाल्यानंतर काम होईल का परत परतभूमीच काय सांगाल की या गावाला मशानभूमी देखील नाही थोडक्यात काय मत या गावाला आता किती वर्षापासून मशानभूमी नाहीच आहे पण तिथं कुठं मिळायची ती देतो तिथं देतो पण देते ती कुठं कुठंच नाही मिळत नाही आपापल्या वावरात नेऊन आपलं दहन करते तिकडं तुम्ही काय सांगाल की वेळोवेळी इथे तहसीलदार प्रांताधिकारी आले होते आणि काय सांगितलं त्यांनी काय आश्वासन दिली या सरकारी अधिकाऱ्यांनी काय जागा भाऊ आता गावात आम्ही स्मशानभूमीची मागणी केलेली साधारण दहा वर्ष झाली म्हणजे आठ दहा वर्षापासून कंटिन्यू मागणी आहे एक दोन वेळा जागेची निश्चिती पण करण्यात आली पण काही स्थानिक अडचणीमुळे ते काम फंड माघारी गेला त्याच्यानंतर स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून दिली आणि ती जागा ॲक्वायर करून शासनाकडून मिळावी ह्या वेळोवेळी सगळ्या गव्हर्नमेंट अधिकाऱ्यांकडे मागणी केली आता तो, तो तो, तो प्रश्न महत्वाचा आहे की आता स्मशानभूमी आहे का तुम्हाला स्मशानभूमी नाही आता आता स्मशानभूमी नाही यांनी सांगितलं स्मशानभूमी नाही पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात हाल होतात काय सांगाल थोडक्यात याबाबत काय नाही अख्ख्या मग इथं घरात ठेवावं लागतात पाऊस असला की कुठून यायचं पाऊस राहणार पेटत नाही सरण जळण पेटत नाही आणि अख्ख्याकी रात्र मृतदेह घरात ठेवावा लागतो काय सांगाल थोडक्यात याबद्दल काय सांगाल काय पर्यायच नाही ना त्याला पाऊस जर असला तर अख्या रात ठेवावंच लागतंय नाही ठेवलं तर रानात नाही याच चिखलातनं जायचं याच माणसाला चाला येत नाही आणि तशा अवस्थेत वावरात नेऊन चिनी ती पेटवायचं कस त्याच्यामुळे आम्हाला अख्याकी रात्र तस ठेवायला लागतंय आणि स्मशानभूमीला जागा म्हणजे फॉरेस्टची जागा म्हणजे सरकारी जागा आहे वडा ऐंशी पोटाचा आहे ते मामलेदारनं तिथं स्वतःच्या ताकदीवरती ते काम केलं पाहिजे हे तुम्ही आम्ही एक कोणाचं एकमेकाचं वाईट व्हायचं कोणी त्याच्यापेक्षा मामलेदारनं ते आपल्या पावरवरती ते काम करून दिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे ह्यांचं म्हणणं की तहसीलदारांनी काम करून दिलं पाहिजे हे आश्वासन देतात का लोकप्रतिनिधींचा विषय राहिला बाजूला पण तहसीलदार हे सरकारी हे आश्वासन देतात का। काय वाटत तुम्हाला आश्वासन देऊन जाते आम्ही करतो इथं आम्ही मोजतो वडा एवढा पोटाचा आहे पण येते ती कुठं काय काही काम करत नाही नुसते करतो नुसते करतो तुम्ही काय सांगाल की याच गावची तुम्ही रहिवाशी आहे थोडक्यात काय म्हणतो कराल कशी भीषण अवस्था आहे तुमच्या दाणीवाडी या गावची कोरेगाव तालुक्याचे आणि या फलटण विधानसभा मतदारसंघात हे गाव पडतं काय सांगाल थोडक्यात तुम्ही मधल्या मध्ये राहून तुम्हाला आश्वासनाला बळी जावं लागतंय का बळी जावं लागतंय काय आश्वासनाला काय फक्त ही लोकसभा निवडणुका आल्या तरच आमदार खासदार येतात नाहीतर परत येत नाही ते पाच पाच वर्षे फिरकतच नाही ते इकडे काय सांगाल तुम्ही पाच पाच वर्ष यांचं म्हणणं आहे आश्वासन देऊन जाते पाच वर्षानंतर निवडणुका लागल्या तरच येतात थोडक्यात काय मत थोडक्यात म्हणजे काय पाच वर्षानंतर येतात तात्पुरतं असं माणसांच हे झालं की हो आम्ही करतो करतो आणि ते मतदान झालं की परत ह्या साईटला फिरकत पण पूर्णपणे म्हणजे शेवटच्या टप्प्यात आता आम्ही दहा पाच वर्ष झालं की मशानभूमीसाठी लढतोय पण त्याच्यावर काही सरकार हेच आणि आम्हाला माडा मतदारसंघात टाकल्या भाषण आमचं काम कुठलंच होईना महत्वाचा मुद्दा आहे रस्त्याची का काय अवस्था आहे रस्ता नाही पाण्याची आम आमची इतकी हालत आहे की आज आठ आठ दिवस पाणी जर पियाला येत नसेल तर आम्ही काय करायचं काय जनावरांचं पाणी कुठनं आणायचं पियाचं पाणी कुठनं आणायचं अहो आता लोक आंघोळीचं पाणी धुण्याला वापरायला लागले आंघोळीचं पाणी धुण्याला विदारक आहे काय सांगाल तुम्ही आता काय चाललं सांगून ते ऐकतच नाही शासन दुर्लक्ष करते आमदार बघत नाही खासदार बघत नाही प्रतिनिधी सरपंच बिरपंच कोण जाऊन लक्ष देत नाही शिपाई ठेवला आहे तो पाच मिनिट पाणी सोडला म्हणून तो ठोरला टँकर पाच दोन आंड भरले की पाणी जाते दोन अंडे भरले की पाणी जाते हो किती दिवसात आठ दहा दिवसात पाणी येते आठ दहा दिवसात पाणी येते या शिपायाचाही ध्वस नाही बानगड असे की त्या स्कीम ला जो जवळ नऊ का दहा वाल केलेलं इथं त्यानं प्रत्येकाला दहा दहा मिनिट सोडायचं पाणी आडातलं संपल्यानंतर तो काय करील सरकार हे तुमच्याकडे दुर्लक्ष करतेकडे दुर्लक्ष करते दोन टँकर येत दोन टँकर जर पाणी सोडायचं म्हटलं तो दहा दहा मिनिट सोडू शकतो त्यापेक्षा पाणी त्याला सोडताच येणार आपल्या बरोबर या कोरेगाव तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील दानेवाडी गावचे हे काही रहिवाशी होते त्यांचं विदारक दृश्य दिसून येते की आठ आठ दिवसानंतर नळाला पाणी येतं तेही पाच ते दहा मिनटं अशा परिस्थितीत हे गाव राहतं लोकप्रतिनिधी येतात गेली पन्नास ते साठ वर्ष झालं यांचे कारण हेच आहे की आम्हाला लोकप्रतिनिधी येतात वेळोवेळी आश्वासनं देऊन जातात परंतु विकास काय होताना दिसून येत नाही आणि याच माध्यमातून या दानेवाडी गावाचा जर इतिहास पाहिला तर हे कोरेगाव तालुक्यातील असून सुद्धा माडा मतदारसंघातील या खासदारकीसाठी आणि लोकसभेसाठी माडा मतदारसंघ आणि आमदारकीसाठी जातं हे कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या मध्यवर्ती आणि मध्यभागी असणार हे दानेवाडी गाव आणि शेवटचं टोक म्हटलं तरी चालेल की त्या डोंगर दरीच्या कुशीत वसलेले हे दानेवाडी गाव अक्षरशः लोकांची दयनीय अवस्था झाली आणि पन्नास ते साठ वर्ष हे मागास असणारं गाव आजही लोकप्रतिनिधी येतात आश्वासनं देतात आणि येथून निघून जातात मतात पुरते राजकारण होताना दिसून येत आहे असं या लोकांचा आरोप आहे कॅमेरामन आशिषसह मुकुंदराज काकडे दानेवाडी